जालन्यामधली पलंग बावडी आहे आणि जे की आता पूर्ण भरले गाईस पाण्याने, पूर्ण तर नाही, फक्त थोडीफार ही जागा भरेल आहे. आता तुम्ही जितके पण दगड लावेल बघताय ना गाईस, तर हे सगळे एकावर एक ठेवलेलं गाईस. मधामध्ये चुना वगैरे लेप वगैरे काहीच नाही आहे, फक्त दगड उचलून ठेवले गाईस. तो एक अंदाजा की ही अहिल्यादेवी होळकर यांनी अठराव्या शतकात बांधली असावी, पण त्याच्यापेक्षा पण फार जुनी असू शकते गाईज ही. आणि हे बारव बांधायचं सगळ्यात मुख्य कारण होतं गाईस की जालन्यामध्ये जे यात्रेकरू येतात, जे प्रवासी येत आहेत, तर त्यांना स्वच्छ पाणी मिळावं, त्यांना पाण्याची उपलब्धता व्हावी, त्यासाठी अहिल्यादेवी होळकरांनी अशा ज्या जागा आहेत ते बांधलेल्या आहे. आणि त्याच्यामधली ही एक आहे जी एक ही आहे पलंग बावडी. आता जसं जसं पाणी खाली जाईल तर एक एक पायरी मोकळी होत जाते, म्हणजे तुम्ही त्या पायरी उभं राहून खाली पाणी घेऊ शकता guys. So guys, welcome back in my vlog. तर मंडळी आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज आता पुन्हा जातोय इतिहासाच्या शोधामध्ये. आज ज्या ठिकाणी जाणार आहे गाईज, तर ती जागावर मी व्हिजिट केलेली आहे, तरी एक वर्ष झालं असेल त्या जागेला व्हिजिट केलेलं आहे. तर आता परत त्या ठिकाणी जातो गाईज. आणि ती पहिली जागा होती गाईज जी की मी नाही, पहिली नाही, I think second जागा होती जी की जालन्यामध्ये अशा प्रकारची बघितली गाईज मी. आणि ती एक फार भारी जागा गाईज. असंच जेव्हा राईड करता करता त्या ठिकाणाहून जात होतो तेव्हा अचानक मला लेफ्ट साईडला दिसली गाईज, तर मला फार भारी वाटली गाईज ती. तर आज पुन्हा त्या ठिकाणी जातोय guys. And guys by the way, so stay tune in my vlog. आणि मंडळी सांगायचं म्हणजे तर असा जो ब्लॉग आहे ना तो फार स्पेशल आहे, स्पेशली फॉर मी, कारण ती जागा फार भारी आहे गाईज, फार भारी वाटली मला जागा ती. आणि कुठली जागा आहे तर तुम्हाला दाखवतो मी. So so guys stay tune in my vlog. And guys ही जागा बघा, आपण मागच्या वेळेस या ठिकाणी आलतो गाईज, नाही तेव्हा ब्लॉग नव्हता स्टार्ट केला मी, मागच्या संडेला या ठिकाणी आलतो मी आणि माझ्या फ्रेंडसोबत. अँड गाईज हे आहे ते ठिकाण. अँड सो गाईज तर त्या ठिकाणी आलो आहे गाईज. आणि तुम्ही या जागेला ओळखलं असेल गाईज, कारण मागच्या वेळेस पण आपण या ठिकाणी आलतो. बाय the way तर आता इथे मर मंदिरामध्ये दर्शन केले, तिथे ब्लॉग शूट करणार होतो पण त्या ठिकाणी पूजा चालू होती, तर त्या ठिकाणी काही ब्लॉग चालू केला नाही. आणि मंदिर फार भारी आहे गाईस, ते मी तुम्हाला दाखवतो. अँड गाईस बाय the way आता ज्या ठिकाणी आलो आहे ती ठ ती जागा तुम्हाला दाखवतो गाईस. गाईस तर तुम्ही अगोदर ही जागा बघा गाईस, तुम्हाला ही जागा माहिती असेल गाईस. आपण मागच्या काही महिन्या अगोदर सात आठ महिन्या झाला असेल तर या ठिकाणी आलतो गाईस. बघा कशी जागा ही. आणि ही आहे पलंग बावडी गाईस.
जालन्यामधली पलंग बावडी आहे आणि जे की आता पूर्ण भरले गाईस पाण्याने, पूर्ण तर नाही, फक्त थोडीफार ही जागा भरेल आहे. बघा गाईस कशी आहे. आणि मागच्या वेळेस जेव्हा आलतो ना गाईस, तर हे शिड्याने एकदम खाली खाली गेलतो गाईस, एकदम खालपर्यंत जाती, फार खाली गेलतो गाईस. त्या ठिकाणी व्हिडिओ शूट केलं आहे माझ्या शॉर्ट्स आणि रील्समध्ये आहे गाईस की त्या ठिकाणी असं खाली गेलतो गाईस मी. आणि त्यावेळेस पण भरेल होती, पण इतकी नव्हती गाईस, हे थोडं खाली होतं आणि इथं फारच भरली गाईस. ही आत्तापर्यंत खाली गेली असती, पण जालन्यामध्ये पाऊस तर बेधडाम चालू आहे गाईस. हिवाळ्यामध्ये पाऊस चालू आहे जालन्यामध्ये, त्याच्यामुळे खाली कशी जाईल, फार भरली गाईस ही. आणि त्या ठिकाणी मंदिर आहे गाईस. आता कुठल्या देवाचं मंदिर आहे ते तर मला लक्षात नाही नाही आहे गाईज, नीट लक्षात नाही की कुठल्या देवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी, पण तिथे मंदिर आहे गाईज. आणि असं काही सीन मागच्या वेळेस पण आलतो गाईज या ठिकाणी मी, तर तेव्हा पण पाणी होतं आणि आता पण पाणी आहे. आणि मी तर हा विचार करतो करतो गाईज की जालन्यामध्ये आता एकदा पाऊस आलता गाईज, फार जोराचा पाऊस आलता जालन्यामध्ये एक दोन महिने अगोदर, तर तेव्हा कशी झाली असेल गाईज इथे, तेव्हा तर पूर्ण पाण्याखाली गेली असेल गाईज, पूर्ण पाण्याखाली गेली असेल तेव्हा. त्यावेळी फर्स्ट ॲट. तर ही जी जागा आहे गाईस, तर ही आहे बावडी आणि हिला म्हणतो आपण पलंग बावडी, म्हणजे आमच्या जालन्यामधली ही पलंग बावडी आहे गाईस, जे की अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेले अठराव्या शतकामध्ये. तर अहिल्यादेवी होळकर यांनी ही जी पलंग बावडी ही बांधलेली गाईस, आणि ज्याला I think दोनशे अडीचशे वर्ष झाले असतील, दोनशे वर्ष तर झालेच असतील काही, दीडशे दोनशे वर्ष ह्या जागेला बांधून झाले असतील, जी की अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेलं आहे. बघा गाईस, एक सांगतो गाईस की तुम्ही हे जे दगडं बघता ना गाईस, तर हे उचलून ठेवले गाईस पूर्ण दगडं, इथं पण एक खिंड आहे गाईस. आता तुम्ही जितके पण दगड लावायला बघता ना गाईस, तर हे सगळे एकावर एक ठेवले गाईस, मधामध्ये चुना वगैरे लेप वगैरे काहीच नाही आहे, फक्त दगडं उचलून ठेवले गाईस. आता तुम्हाला एक छोटी झलक दाखवतो, इथे बघा गाईस, ही इथून खिंड आहे, आतमध्ये गॅप आहे, इथे पण खिंड आहे. आणि त्याच्या खाली बघा गाईस की दगड ठेवले गाईस या ठिकाणी खाली इथे, हे असे बघा, तर हे आपल्याला उचललं पण जातो. तर हे संपूर्ण जे दगड आहे ना गाईस इथलचे, तर सगळे असे एकावर एक एकावर एक ठेवले गाईस. या ठिकाणी पण बघा, हे सगळे एकावर एक ठेवले, हे आणि हे पॅक आहे, आणि पण हे जे वरचे आहेत तर ही साईड पूर्ण एकावर एक ठेवलेलं आहे.
इधर चलता इधर बहुत घाम दिख रहा।
आणि त्या साईडला दाखवतो असते मला.
या साईडनं बघा गाईज, थोडं सांभाळून उतरावं लागेल इथे. मागच्या वेळेस एकदम खालीपर्यंत गेलो गाईज. आणि असा काही सीन. आणि इथे पण आहे ना, तर हे बघा गाईज, सगळे मोकळे दगड आहे जे की एकावर एक ठेवायला आहे. बघा गाईज, पूर्ण शेवाळलेलं पाणी आहे, हिरवा पाणी सगळे. आणि त्या ठिकाणी मंदिर आहे गाईज. आणि मला तर नाही वाटत गाईज की पाणी कधी आटत असेल, कारण ज्या पद्धतीने पाणी भरेल आहे ना, तर मागच्या वेळेस पण आलं एक वर्ष अगोदर, तेव्हा पण भरेल होतं आणि आता पण भरेलच आहे. तर आटत तर नसेल गाईज, एवढं तर पक्का आहे. आणि या ठिकाणी बघा गाईज, किती भारी मंदिर, किती भारी हे आहे. आणि या साईडला पण कुठलाच प्लास्टर वगैरे चुना वगैरे दिसत नाही मला, सगळं एकावर एक एकावर एक ठेवले गाईज. आणि त्या ठिकाणी जे प्लास्टर तर केलंच नाही, त्याच्यामुळे ते थोडे मोकळे आहेत. आणि या ठिकाणी पण तुम्हाला छोटंसं जे देवघर आहे ते पाहायला मिळेल. इथे एक आहे आणि त्या साईडला एक आहे, एक दोन, आणि या साईडला तिकडं आहे एक तीन. तर असे मधामध्ये तीन हे आहे. आणि याला उतरायला पायऱ्या दोन आहे, म्हणजे दोन साईड आहे त्या जागेला उतरायला. ही एक आहे आणि त्या साईडला एक आहे. बघा गाईस कशी जागा आहे. अँड इथे एक बघा गाईस, या ठिकाणी देव आहे आणि दगडाच्या शिल्पामधले देव आहे गाईस बघा या ठिकाणी. आणि जे की फार प्राचीन वाटते गाईस, फार जुनी वाटते मला ही बावडी. अठरावे तर नसेल गाईस, फारच जुनी वाटते मला ही. एक अंदाजा की ही अहिल्यादेवी होळकर यांनी अठराव्या शतकात बांधली असावी, पण त्याच्यापेक्षा पण फार जुनी असू शकते गाईस ही. बघा गाईस कशी आहे. आणि या ठिकाणी देव वगैरे. आता मला नीट तर लक्षात येत नाही गाईस की कुठले कोणते देव आहे, नीट लक्षात येत नाही आहे मला. आणि I think हे जे आहे तर हे गणपती आहे गाईज I think. आणि बाकीचे कुठलेच देव असे नीट लक्षात येत नाही गाईज मला. बघा गाईज कशी जागा आहे. आणि एकदा तुम्हाला ते त्या साईडनं जाऊन दाखवतो गाईज पाठीमागून की कसा व्ह्यू राहील इथे. इथून असं, आणि तिकडे आता पाठीमागं जातोय गाईज. आणि मंडळी तुम्हाला ही जागा माहिती होती का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज.
आणि याच्या पाठीमागून जातोय काय आता. आणि गाईज ही अशी काही जागा इथून इथून खाली जाते आपल्याला. आणि इथं पण आहे ना ते दगड असे ठेवले गाईज वरती, किती मोठं दगड ठेवले बघा गाईज. आणि इथं भगवा लावायला आहे, भगवा झेंडा. आणि ह्या साईडनं पण बघा गाईज किती भारी आहे. आणि किती खोल आहे ते थोडा अंदाजा लावणं मुश्किल आहे गाईज, फार खोल असेल गाईज फार. आणि कुठं बघितलं माहिती आहे का आपण, एकदा छत्रपती संभाजीनगरकडे गेलतो, त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांनी असेच जे कुंड इथे बांधले होते गाईज. कुठे आपण गेलतो वेरूळ लेणीला, वेरूळ लेणीहून थोडं समोर आलो तर त्या ठिकाणी असं बघितलं होतं, अशी जागा सेम. आणि जालन्यामधली ही तर काहीच मोठी जागा नाही गाईज, ही तर फार छोटी जागा आहे. आणि याच्यात पण फार मोठं मोठे असे जे कुंड आहे ना ते आहेत जालन्यामध्ये, याच्यात पण फार मोठं मोठं कुंड आहे ते दाखवतो. आणि मी आत्तापर्यंत बघितले सर्वात मोठं कुंड आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेलं वेरूळ लेणीजवळ. आणि त्याच्यापेक्षा पण मोठं बघितलं होतं सिंदखेड राजामध्ये. तर सिंदखेड राजामध्ये तर फार मोठं आहे गाईज, फार मोठं आहे. सिंदखेड राजामध्ये बघितलं होतं मी, तर सिंदखेड राजाचं मी बघितलेलं आत्तापर्यंत सर्वात मोठं कुंड आहे गाईज, म्हणजे की फार खोल पण आहे गाईज. आणि फर्स्ट ॲट तुम्हाला याची संरचना सांगतो गाईज की याची संरचना बनवतात कशी. आता जर तुम्ही नीट जर ध्यान धरून बघितलं गाईज तर या साईडला बघा गाईज, असं पायऱ्या पायऱ्या टाईप यांनी हे बनवलेलं आहे गाईज. इथे तुम्हाला कोपऱ्यावरून समजवतील. आता तिथून पायऱ्या आहे तर सेम अशा पायऱ्या एकदम खालपर्यंत जातात गाईज. आणि जोपर्यंत ही जागा, ही जागा आणि ही जागा आणि ही साईड जोपर्यंत अशी निमुळती होत नाही गाईज चौकोनी, तोपर्यंत त्या पायऱ्या खाली जात असतात. म्हणजे विचार करा गाईज की आता किती खोल असेल गाईज. आता जर टप्पा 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 टप्प्याने आपण सगळं प खालपर्यंत घेऊन जाऊ तर जोपर्यंत ही जागा, ही जागा आणि ही जागा जोपर्यंत अशी निमुळती होत नाही या जागेमध्ये, अशी निमुळती होत नाही तोपर्यंत ही जागा हे म्हणजे थांबवत नाही आहे, तर असे एकदम निमुळत होतं खाली त्या साईडनं. तर अंदाजा लावा गाईस की किती खोल असेल ही जागा. आणि ॲक्च्युली याच्या खाली काय ते तर मला पण माहीत नाही गाईस की कुठलं मंदिर आहे म्हणून. आणि इथून थोडाफार भाग दिसतो गाईस, आणि तो पण पूर्ण पाण्याखाली गेले बघा त्या ठिकाणी. आणि I think पाणी इथपर्यंत येतात गाईस, या पिल्लरपर्यंतच पाणी येतं, कारण मागच्या वेळेस जेव्हा आलतो ना तर इथपर्यंत पाणी नव्हतं गाईस, याच्या खाली पाणी होतं. आणि ही जिथपर्यंत पाणी आहे गाईस तर इथं पांढरा पट्टा दिसतो गाईस आपल्याला, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. तर ही पायरीचा जो पट्टा आहे तो पूर्ण पांढरा आहे गाईस. आणि हे जितकं पण चौकोन आहे ना गाईस हे पूर्ण पांढरा दिसतं आपल्याला. आणि मागच्या वेळेस जेव्हा आलतो तर पाणी थोडं खाली होतं, खालपर्यंत गेलतो एकदम मी, तर जो पांढरा पट्टा आहे ना हा दिसत होता.
आणि याच्यावरती जास्त पाणी येत नसेल गाईस, ते लक्षात येतं, कारण पांढरा पट्टा याच्यावरती नाही आहे. आणि बघा गाईस कशी जागा आहे ही. आणि जालन्यामध्ये इतकी अप्रतिम जागा आहे गाईस, बघा किती भारी जागा आहे आपल्या जालन्यामध्ये. आणि कशी वाटली ही जागा कमेंटमध्ये नक्की सांगा गाईस. बघा गाईस किती भारी आहे. आणि एक तर पाणी आहे ना, तर जास्त काही असं नीट निरीक्षण पण करता येईल नाही मला. आता हे जितके पण वरचे पिल्लर्स आहेत तर हेच बघतोय फक्त मी. हे पाण्यावरचा जितका पण भाग आहे गाईस, तर एवढंच लक्षात येतोय मला की हा कसा आहे. पण एकदम पाण्याखाली दर्शक पण दिसत नाही गाईस मला, कारण ग्रीन पाणी आहे पूर्ण आहे आणि दर्शक पण दिसत नाही गाईस. त्या ठिकाणी दिसतं फक्त थोडाफार बस, नाही तर याच्या खाली काय ॲक्च्युली ते अजून पण दिसायला नाही मला. आणि कशी जागा बघा ही. आणि या ठिकाणी कपडे धुवायला येतात गाईस, हे कपडे धुतले जातात आणि त्या ठिकाणी जे आई आहे तर कपडे धुत आहे त्या ठिकाणी. बघा गाईस कशी जागा आहे. आणि कसा वाटला आपल्या जालन्यातला हा इतिहास कमेंटमध्ये नक्की सांगा guys. Guys by the way, तर इथलं ते मंदिर आहे, तर त्या अगोदर तुम्हाला दाखवतो आता मी. तर गाईज ही राहिली बावडी आणि या साईडला आहे महादेव मंदिर. हे आहे जागृतेश्वर महादेव मंदिर गाईज, इंदिरानगरमध्ये. बघा गाईज कसं मंदिर आहे. आणि त्या ठिकाणी महादेवाची दगडी पिंड आहे. आणि या साईडला गणपती बाप्पा गाईज, जे की फार पुरातन वाटते मला दगडामुळे. ज्यांचे जे बनवट आहे तर तो फार जुनी आहे गाईज. त्या ठिकाणी राहिलं महादेव मंदिर. या ठिकाणी गणपती बाप्पाची फार सुंदर मूर्ती आहे. आणि या ठिकाणी पण हे आहे बजरंगबली गाईस, आणि जे की फार जुने वाटायला गाईस, म्हणजे ही जी मूर्ती आहे स्ट्रक्चर ते फार जुनं वाटायला. आणि त्या ठिकाणी गणपती आणि आतून असा काही सीन गाईस, आणि इकडून असं. आणि कसं वाटलं गाईज हे मंदिर कमेंटमध्ये नक्की सांगा. अँड गाईज तर या जागेस तुम्हाला थोडक्यात इतिहास सांगतो गाईज की ही जी जागा आहे गाईज तर ही आहे बारव आणि या या जागेला पलंग बावडी म्हणतात गाईस, जे की जालन्यातील जागृतेश्वर महादेव यांच्या समोर आहे आणि जे की बांधलेलं आहे अहिल्यादेवी होळकर यांनी. आणि जसं तुम्ही बघताय गाईस, आपल्या जालन्यामध्ये भरपूर असे ठिकाण आहे गाईस जे की अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेलं आहे. आणि जे असे जलस्रोत आहे, पाण्याचे स्रोत आहे, तर अहिल्यादेवी होळकरनी यांचा फार निर्माण केला गाईस. मंदिर म्हणो, जलस्रोत म्हणो, बारव म्हणो, कुंड म्हणो, तर याचा म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या जालन्यामध्ये भरपूर ठिकाणी असे काम म्हणजे जे कार्य आहे ते केलेले आहेत काही.
आणि हे बारव बांधायचं सगळ्यात मुख्य कारण होतं गाईस की जालन्यामध्ये जे यात्रेकरू येतात, जे प्रवासी येत आहेत, तर त्यांना स्वच्छ पाणी मिळावं, त्यांना पाण्याची उपलब्धता व्हावी, त्यासाठी अहिल्यादेवी होळकरांनी अशा ज्या जागा आहेत ते बांधलेल्या आहे. आणि त्याच्यामधली ही एक आहे जी एक ही आहे पलंग बावडी, आणि जे की अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेली आहे गाईस, आणि जे की अगोदर पिण्या पाण्या पिण्याच्या पाण्यासाठी वापरत वापरण्यात येत होती. आणि त्यावेळेस ही जागा म्हणजे फार कशी बांधली असेल गाईज, इथं फार विचार करूनच अंगावर काटा येतो गाईज. कारण ही जर जागा बघितली आपण तर तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो गाईज की ही जागा बनते कशी. त्या जागेला जर तुम्ही निरखून बघितला ना गाईज तर सगळं दगड बांधकाम आहे गाईज. आणि असे दगडं ह्या परिसरामध्ये आजूबाजूला मी कुठे बघितले नाही गाईज. आता तुम्ही जर जशी नजर फिरवली या साईडला तर ह्या प्रकारचे दगडं तुम्हाला आसपास कुठे बघायला मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट गाईस की अगोदर हा खड्डा खणला आणि बरं खड्डा खणणं तो सोपा आहे गाईस, खड्डा खणला त्यांनी माती काढली आणि नंतर बारी येते हे दगड लावायचे गाईस. कारण ज्या पद्धतीने हे कापलेले आहे गाईस तर छन्नी हातोडा वापर करून एकदम काटेकोरपणे कापलेले आहे गाईस. जे की आताची ड्रिल मशीन जे राहते ना गाईस, आपली जी कटर म्हणतो आपण, तर त्याने पण इतके पद्धतशीर कापले जाणार नाही गाईस. आणि तवाच्या काळामध्ये छन्नी हातोड्याने हे इतके प्लेन आणि सपाट दगड बनवण्यात आलेले गाईस. आणि हे असे बनवण्यात आलेले आहे की एकावर एक रचले जाईल, म्हणजे हे पॅक नाही आहे गाईस, तर एकावर एक ठेवले फक्त. आता जर जुन्या काळामध्ये बघितलं तर चुना वापरत होते, पण याला चुना वापरायला नाही आहे, हे फक्त एकावर एक एकावर एक ठेवलं आहे गाईस. आणि कसे ठेवत होते, मधामध्ये एक दगड ठेवायचा अगोदर, नंतर त्याच्यावरती पायऱ्या पायऱ्या बनत जायच्या. आणि जोपर्यंत तुम्ही इथपर्यंत येत नाही, म्हणजे जे सपाट जमिनीपर्यंत येत नाही गाईस, तर तोपर्यंत तुम्हाला अशा पायऱ्या बनवत राहणं पडते. म्हणजे त्यांनी फायदा असा गाईस की जिथपर्यंत पाणी वरती येईल तर तुम्ही सेफली पाणी घेऊ शकता. आता जसं जसं पाणी खाली जाईल तर एक एक पायरी मोकळी होत जाते, म्हणजे तुम्ही त्या पायरीवर उभं राहून खाली पाणी घेऊ शकता गाईस. आणि एक विचार करायची गोष्ट म्हणजे की हे दगडे आणले कसे असेल तेव्हा, आणि बरं आणू तर ठीक आहे, मग त्याला असं प्लेन पद्धतीने कापायचे गाईज आणि ते एकावर एक ठेवायचे. आणि याच्यामध्ये गाईज ते मधला जर दगड काढला ना तर ते सगळं पडून जाईल गाईज, इतके मोकळे दगड आहे पण ते हलतच नाही गाईज. ते फार म्हणजे सिस्टमॅटिक पद्धतीने ठेवले गाईज. आणि त्या ठिकाणी मंदिर जर तुम्ही ध्यानात बघितलं गाईज तर फसलेलं आहे ते मंदिर. आता तुम्हाला तुम्हाला दिसत असेल का नाही काय माहिती गाईज, जे वरचं जे हे आहे ही साईड, तर ही जी पाठीमागं दगड आहे ना गाईज, तर त्यालाच जोडेल आहे. आणि जो अलीकडचा दगड आहे खालचा तर त्याला वेगळा जोडेल आहे, मारामारी गॅप दिसतो गाईज. तर ते दगड प्रॉपर फोडले त्यांनी आणि त्याच्यामधून ही रचना केलेली आहे गाईज. या ठिकाणी दाखवतो ना गाईज, हे बघा आता या ठिकाणी बघा गाईज, हा वरचा दगड सिंगल दगड आहे आणि खालचा एक सिंगल आहे. तर वरच्या दगडालाच त्यांनी कापलं आणि ते जे घुम्मटे वरचं ते काढलं. आणि हे दगडाचं पण बघा गाईज, हे पण बरोबर पद्धतशीरपणे बाहेर काढलं गाईज. आणि बाकीचे दगड एकदम समान केलेले आहे गाईज.
आणि ते प्रॉपर बनवून याच्याला याला एकावर एक ठेवायचं गाईज. या ठिकाणी पण बघा गाईज, म्हणजे कसं म्हणजे त्याने डोकं लावलं असेल गाईज तेव्हा की पाण्याची उपलब्धता तर करून द्यायची आहे, पण ते पण एकदम स्वच्छ आणि नीट प्रमाणामध्ये. बघा गाईस, त्यावेळेस हे जे पाणी आहे ना लोकं गाईस पित होते, पिण्यासाठी वापरत होते गाईस तेव्हा पाणी आहे. आणि एक तर भारी वाटलं गाईस की हे एकावर एक ठेवले, फक्त रचिलेले आहे, चुना वगैरे नाही आहे. आणि ते फक्त एकावर एक एकावर एक ठेवले गाईस. आणि त्यांनी हे जितके पण हे वर्क आहे ते केलेले आहे गाईस, फक्त एकावर एक ठेवले गाईस. आणि या ठिकाणी पट्टे बघा, तुम्हाला दगडाचे पट्टे दिसत असेल, किती मोठं मोठं दगड आहे गाईस. आणि ह्या दगड हा दगड बघा गाईस केवढा मोठा आहे, लांब लचक दगड आहे हा. आणि तो एकावर एक एकावर एक ठेवलेला. आणि हे मंदिर पण तसंच ठेवलं आहे गाईस. हे तुम्ही जे वरती बघताय हे, तर हे छत पण असं ठेवलं आहे गाईस फक्त. आणि अगोदर नंतर वाटतं मला इथे जे जुना विटा म्हणतो आपण, तर त्याचं काम केलेलं असेल, कारण विटांचे अवशेष दिसत आहेत गाईस मला या ठिकाणी, थोडे थोडे विटांचे अवशेष दिसत आहेत. आणि हे पूर्ण जे ना ठेवले फक्त गाईज, एकावर एक एकावर एक. आणि त्या ठिकाणी बघितलं ना गाईज तर त्या ठिकाणी पण उघड आहे ते, म्हणजे लेप वगैरे काही नाही आहे, फक्त एकावर एक ठेवलेलं गाईज हे. आणि बघा गाईज, तर तवा अहिल्यादेवी होळकरनी अशी जागा बांधली होती. आणि विचार करूनच अंगावर काटो येतो गाईस की तवा बनेल कसं असेल. इमॅजिन करा गाईस की एकावर एक दगड ठेवताय तुम्ही, आणि जे की हल्ले नाही पाहिजे आणि प्रॉपर फिट बसले पाहिजे. आणि दगडाचं वजनच केवढं असेल गाईस. ही पट्टी पण बघा केवढी मोठी आहे. हे फक्त एकावर एक एकावर एक एकावर एक ठेवायचे. आता वरचे दगड आहे तरी ते फार छोटे वाटायला गाईस, खाली तर फसलेले आहे ते. मग खालचे जे दगड आहे ना ते असे फसलेले आहे जमिनीच्या आतमध्ये. या ठिकाणी पण बघा गाईस खिंड दिसेल तुम्हाला ही, आणि याच्या आतमध्ये पण दगड आहे गाईस. या ठिकाणी बघा खिंडीच्या आतमध्ये पण दगड आहे. आणि कशीच बनेल असेल गाईस तवा जागा ही खरं. एकावर एक एकावर एक ठेवायचे आणि पुन्हा पडू द्यायचे नाही. आणि तवाची रचना तर फार भारी करत होते गाईस, पडायचा तर प्रश्नच नाही, कितीच भारी बनेल गाईस. आणि एक मजा येते गाईस की तवा बनेल कसं नाही असं नाही, इमॅजिन करायला फार मजा येते गाईस की तवा कसे बनेल असेल, एवढे जड दगड आणून ठेवायचे याच्यावर, पुन्हा नीट कापायचे, आणि ते पण एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने व्हायला पाहिजे पुन्हा. बघा गाईस, आणि ही अशी जी जागा आहे ना गाईस, तर वर्षानुवर्षे अशीच टिकेल राहते गाईस, वर्षानुवर्षे अशीच टिकेल राहते गाईस ही. तरी पण त्या साईडला थोडीफार पडझड झालेली आहे गाईस, त्या साईडला थोडी पडझड झालेली आहे. आणि बाकीचे हे जे साईड्स आहेत ते पुन्हा ठीक आहे, पण तिथे थोडी पडझड झाली आहे. आणि ती जी जागा आहे गाईस त्या अगोदर अशी होती. आणि या जागेबद्दल जितकं बोला ना गाईस तितकं कमी आहे. आणि बोलायला गेलो ना तर माझ्याकडं बोलायला फार टॉपिक आहे या जागेवर, फार काही सांगितलं जातं याच्यामध्ये, फार काही बोललं जातं.
तर बाय the way guys, कशी वाटली जागा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला माहिती आहे गाईस की तुम्हाला ही जागा फार आवडलीच असेल गाईस. आणि इथं खरं येऊन बघण्याची मजा आहे गाईस. तुम्ही या ठिकाणी या, हे आहे जागृतेश्वर महादेव मंदिर. आणि रोड कसा आहे तर तुम्हाला पूर्ण रोडने दाखवला गाईस. कुठून कुठून मी आलो आहे तर तुम्हाला क्लिअर प्रॉपर माहिती आहे गाईस. आपल्या याचं मोतीबागकडे, मोतीबागकडून येताना लेफ्ट हँडला मोडायचं, जसं आपण प्रवेशद्वार आहे तो एक, तर प्रवेशद्वारामधून जसं आपण बा आपण मोतीबागच्या एकदम समोर येतो तर लेफ्ट साईडला मोडायचं. लेफ्ट साईडून तुम्ही नीट येता गाईस. आता ती जी साईड बघितलं गाईस तर तिकडून असा हायवे मेन म्हणजे फार छान रोड आहे, तलाव आहे समोर. तर तलावाच्या खालच्या साईडला एक रोड आहे आणि तिथून तुम्ही असं या साईडला येता. आणि त्या ठिकाणी जर विचारलं जागृतेश्वर महादेव मंदिर तर तुम्हाला कुठ आरामात या ठिकाणी आल्या जातं गाईस. आणि कशी वाटली जागा कमेंटमध्ये नक्की सांगा गाईस. सो गाईस, तर हा जे बुधवार बाजार, आता बाजारामध्ये आलो आहे आमच्या आणि इव्हिनिंगला आलो आहे आज बाजारमध्ये. शूट करायला गेलो त्याच्यामुळे उशीर झाला. शूट करून आलो, लगेच हनुमान घाटला गेलो आणि आता आलो आहे मार्केटमध्ये. So guys, back in vlog. तर म्हणजे आपण सकाळी ब्लॉग स्टार्ट केला होता अँड काय आता झाली आहे इव्हिनिंग आणि आता गेलो हनुमान घाटमध्ये आणि हनुमान घाटमधून चाललो आता फ्रेंडकडे. So stay tune in my vlog.